ahmednagar शहरात संपन्न झालेल्या काँग्रेसच्या पदाधिकारी प्रशिक्षण शिबिरामध्ये श्रीगोंद्यातील नूतन पदाधिकाऱ्यांनी लक्ष वेधलंय. सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना चेअरमन राजेंद्र नागवडे आणि त्यांच्या पत्नी जिल्हा सहकारी बँक संचालिका अनुराधा नागवडे यांनी गेल्या आठवड्यात congress सोडून राष्ट्रवादी congress पक्षात प्रवेश केल्यानं श्रीगोंदा तालुक्यातील काँग्रेसचं काय होणार असा प्रश्न श्रीगोंदा तालुक्यासह जिल्ह्याला पडला होता. पण सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना संचालक प्रशांत दरेकर आणि शहर अध्यक्ष मनोहर पोटे यांनी congress पक्षात थांबण्याचा निर्णय घेतला आणि ते दोघे समर्थक कार्यकर्त्यांसह नगर येथील काँग्रेसच्या पदाधिकारी प्रशिक्षण शिबिरात सहभागी झाले. तेथे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत सुरू असलेल्या या शिबिरात ज्ञानदेव वाफारे मार्गदर्शन करत होते. कार्यकर्त्यांनी घोषणा देत शिबिरात प्रवेश केला आणि जिल्हा काँग्रेसमध्ये उत्साह वाढला. मतदान घडवून आणण्यासाठी करायच्या कार्याबाबत हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. शिबिरात आमदार बाळासाहेब थोरात यांनी congress हा विचार असून पोटे दरेकर यांच्या रूपानं तालुक्यात congress विस्तार होईल असा विश्वास व्यक्त करत त्यांना सर्व अधिकार दिल्याचं अप्रत्यक्ष सूचित केलं. यावेळी आमदार बाळासाहेब थोरात यांनी मार्गदर्शन करताना महागाई, बेरोजगारी, कांदा निर्यात बंदी यामुळे जनता केंद्र आणि राज्य सरकारविरोधात असून महाविकास आघाडीकडे आशेनं पाहतीये. कार्यकर्त्यांनी कष्ट घेतल्यास निश्चित यश मिळेल असा विश्वास व्यक्त करत कार्यकर्त्यांना जिद्दीनं प्रचारासाठी बाहेर पडण्याचं त्यांनी आवाहन केलं. तर यावेळी श्रीरामपूरचे आमदार लहू कानडे यांनी बोलताना कार्यकर्त्यांनी गावोगावी जनतेत जाऊन तेथील प्रभावी कार्यकर्त्याला बळ देऊन त्यास पक्षकार्य करण्याची प्रेरणा द्यावी. सध्या सुरू असलेल्या राजकीय परिस्थिती आणि महागाईबाबत लोकांना सांगून महाविकास आघाडी सरकारनं घेतलेल्या जनहिताच्या निर्णयाची माहिती देऊन पक्ष प्रचार करण्याचं आवाहन केलंय. तर श्रीगोंदा तालुका अध्यक्ष प्रशांत दरेकर यांनी बोलताना आमदार बाळासाहेब थोरात यांनी कष्टानं पक्ष वाढवला. मंत्री असताना श्रीगोंदा तालुक्याला मोठ्या प्रमाणावर निधी दिला म्हणून मी आणि मनोहर पोटे आम्ही दोघांनी थोरात यांच्यावर विश्वास ठेवत पक्षात थांबलोय. आज राजे सरदार सोडून जात आहेत, तिथे आम्ही सैनिक राहिलो असून मनोहर पोटे यांनी स्वकर्तृत्वावर नगरपालिकेत विजय मिळवलाय. त्यांच्या मागे कार्यकर्ते, नागरिक भक्कम उभे असून तालुक्यात काँग्रेसला निश्चित चांगले दिवस येतील असं सांगितलं. तर यावेळी ज्ञानदेव वाफारे यांनी बूथ केंद्रापासून ते तालुका पातळीवर सुसंवाद, कामाचं वाटप, उपलब्ध साधन सामुग्रीमधून काम करण्याबाबत मोलाचं मार्गदर्शन केलं. पत्रकारांशी संवाद साधताना आमदार बाळासाहेब थोरात यांनी श्रीगोंदा तालुक्यातील MIDC मंजुरीबाबत विचारलं असता खासदार डॉक्टर सुजय vikhe यांचं नाव न घेता जशी कांदा निर्यात बंदी उठली तशी MIDCचंही होणार असं म्हणत टीका केली आहे. तर श्रीगोंद्यातील पाटपाणी इतर प्रश्नांवर प्रशांत दरेकर, मनोहर पोटे हे जनाधार असलेले पदाधिकारी असल्यानं आंदोलनासाठी तयार असून ते सक्षमपणे काम करतील असंही त्यांनी सांगितलं.
एक मी पाहिलं की खरं म्हणजे राजेंद्र नागवडे यांनी राजीनामा दिला, आम्हाला थोडी काळजी वाटली, परंतु आता जर मी पाहिलं तर मनोहरजी पोटे असतील, प्रशांत दरेकरजी असतील, हे लगेच पुढं आले. भैया वाबळे आमचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून काम करत होते, हे पुढं आले आणि त्यांनी अत्यंत उत्साहानं कामाला सुरुवात केलेली आहे. एवढंच नाही तर जनतेचा पाठिंबा, युवकांचा पाठिंबा भरघोसपणे त्यांना मिळतोय. आमच्या महिला काँग्रेसच्या अध्यक्षा सुद्धा तिथल्या अत्यंत सुंदर भाषण त्यांनी आता इथे केलं. कुणी गेल्यानं संघटना संपते असं नसतं, तर नव्यांना वाव मिळत असतो. मला असं वाटतं की नव्या दमाच्या नव्या माणसांना त्यामुळे श्रीगोंदा तालुक्यात चांगला वाव मिळणार आहे आणि त्याचा फायदा श्रीगोंदा तालुक्याला सुद्धा चांगला होईल.
सध्याला श्रीगोंदा तालुक्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती, कर्ज परिस्थिती काही दिवसांनी येणारच आहे, कारण पाणी कमी आहे. या भोसरी आणि भोरच्या पाण्यासाठी जसं निलेश लंकेंनी पत्र दिलेलं आहे, तसं आपल्याकडून काय उपाययोजना केल्या जातील?
नाही नाही, ठीक आहे ना. शेवटी श्रीगोंदा तालुक्यातल्या जनतेच्या पाठीशी उभं राहण्याची जबाबदारी आमच्या कार्यकर्त्याच्या पदाधिकाऱ्यांची आहे. ज्या ज्या अडचणी येतील त्या अडचणीमध्ये तुमच्या त्या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्यास काही अडचण नाही. आणि ही कार्यकर्ते मंडळी अशी आहे की त्यांना रस्त्यावर बसायला आणि उन्हात बसायला सुद्धा अडचण नाही. मातीत बसू शकतात, फुफुट्यात बसू शकतात आणि लोकांकरता काम करू शकतात, आंदोलन करू शकतात आणि ती मागणी मंजूर करून घेण्याची क्षमता असणारे अशी अशी जनमानसातली ही नेते मंडळी तिथे आता श्रीगोंदा तालुक्यात काम करणार आहे.
आता त्यांनी एक 8 दिवसापूर्वी MIDCची घोषणा केली, यावर आपण काय बोलाल?
बऱ्याच MIDC होत आहेत आता. खरं म्हणजे निवडणूक आल्यावर घोषणा आणि नंतर काही नाही, असा हा प्रयोग, अशी ही बनवा बनवी, कांदा निर्यात बंदी उठली सारखीच आहे MIDCची घोषणा, तुम्हाला कळेल लवकरच.
कांदा निर्यात बंदी संदर्भात श्रीगोंद्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये vikhe यांचा सत्कार देखील करण्यात आला.
काय आहे म्हणजे फक्त घोषणा करायच्या, वस्तुस्थितीमध्ये मात्र ते घडत नाही. ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे. तुम्ही आशेला लावता, शेतकऱ्यांना फसवता, हे चित्र आहे. आणि इथं काही झालं तर केंद्र सरकार, भारतीय जनता पक्ष हे कधीही शेतकऱ्याच्या बाजूचे निर्णय घेत नाही असा अनुभव आहे. तुम्हाला जनतेला स्वस्त द्या, आमचं काही म्हणणं नाही, पण शेतकऱ्याच्या खिशाला त्याला मारून, शेतकऱ्याला मारून जनतेला स्वस्त देणं हे बिलकुल नाही. सरकार जो खूप पैसा आहे, खूप आर्थिक प्रगती झालेली आहे म्हणतात, GSTचे पैसे तर सतत गोळा होत आहेत, प्रचंड आकडे त्याचे येत आहेत. अशा वेळेस शेतकऱ्याला मारण्याऐवजी सरकारनं त्याच्यात योगदान टाकून त्या ग्राहकाला स्वस्त द्यावा, शेतकऱ्याला मारू नये, एवढीच अपेक्षा आहे. आज पाहतोय आपण पंजाबचा शेतकरी रस्त्यावर आलाय, हरियाणाचा शेतकरी रस्त्यावर आला, याची कारणं जर तपासली शेवटी हीच कारणं आहेत.
केलेला आहे. या कार्यक्रमासाठी जे प्रामुख्याने उपस्थित maharashtra राज्याचे आपणा सर्वांचे नेते, विधिमंडळ पक्षाचे नेते नामदार आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सभा संपन्न होत आहे. या ठिकाणी उपस्थित असणारे आमदार लहूजी कानडे साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे जिल्हा मागतो आणि एक मी फार वेळ घेणार नाही, मी सर्वांची या ठिकाणी साहेबांनी सूचना केली म्हणून बोलतोय, मी दिलगिरी व्यक्त करतो की मी सिनियरिटी नंतर मी बोलतोय. तर या निमित्तानं एक सांगणार आहे, माझ्या आधी बोलत असताना वाफारे साहेबांनी या ठिकाणी सविस्तरपणे congress पक्षाची भूमिका या ठिकाणी त्यांनी मांडलेली आहे. मी साहेब गेली 15 वर्षापासून या ठिकाणी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. सत्यजितदादा तांबेंच्या उपस्थितीत त्या ठिकाणी माझा प्रवेश त्या ठिकाणी झाला होता आणि मी या निमित्ताने एक जाहीर करतो, आदरणीय आमच्या समवेत आलेले नगराध्यक्ष मनोहरजी पोटे साहेब असतील, त्याचप्रमाणे नगरसेवक असतील, मार्केट कमिटीचे संचालक असतील, काही कारखान्याचे संचालक, असे आम्ही सगळे माणसं congress पक्षाचा विचार न सोडता त्या ठिकाणी नामदार थोरात साहेबांच्या बरोबर राहणार आहोत, हे या निमित्ताने मी सर्वप्रथम जाहीर करतो. मला आनंद वाटतोय, मी फार बोलणार नाही, मी एकच टिप्पणी करेन साहेब, तुमचं भाषण आम्ही त्या ठिकाणी यूट्यूबवरती ऐकलं, खरंच अभिमान आहे. एक अत्यंत पारदर्शी, स्वच्छ आणि राजहंसासारखा आणि सरळ व्यक्ती असणारे नेते त्या ठिकाणी आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आणि तुम्हाला लाभले, म्हणून नामदार थोरात साहेबांना त्या ठिकाणी आपण भावी मुख्यमंत्री म्हणून या राज्याकडे आपण पाहिलं पाहिजे, हे या निमित्ताने मी सांगणार आहे. आता लढाई तुम्हाला सांगतो, राजे पळून गेलेत, सरदार पळून गेलेत, आता सैन्यांची तुमच्या आमची लढाई आहे, या निमित्तानं आपण त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आणि आदरणीय थोरात साहेब नेहमी म्हणतात की जिथं व्हॅकन्सी निर्माण होती, ज्यावेळेस लोक जागा सोडून जातात त्यावेळेस तरुण कार्यकर्त्याला, नव्या कार्यकर्त्याला या ठिकाणी त्या निमित्तानं संधी मिळत असती आणि त्या संधीचं सोनं करण्याचं काम तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी करू, अशी या निमित्तानं मी ग्वाही देतो. मी या निमित्तानं सांगणार आहे की अत्यंत लोकशाहीला घातक असं राजकारण चालू आहे. संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं ते संविधान मोडण्याचं पाप खऱ्या अर्थानं भाजप सरकार करत आहे. थोरात साहेब त्या ठिकाणी सर्व आमदारांचं प्रतिनिधित्व करतात, पण तुम्हाला एक सांगतो साहेब, एका पक्षप्रवेशामध्ये फेसबुकवर तुम्ही कमेंट पाहिली असेल साहेब, तिथं जवळपास हजारो कमेंट आल्या, मी स्क्रीनशॉट काढून ठेवले, एक सुद्धा कमेंट त्या ठिकाणी सरकारच्या बाजूने नव्हती, सगळे गद्दारांचा पक्ष, गद्दार लोक आहेत, अशा प्रकारच्या कमेंट हे जनसामान्य माणसं त्या ठिकाणी करतात. आणि म्हणून या निमित्तानं मी सांगणार आहे की मनोहरदादा पोटे स्वतःच्या ताकदीवर नगरपालिका त्यांनी निवडून आणली, शुभांगीताई पोटे विद्यमान नगराध्यक्ष आहेत, ते आपल्यासोबत आहेत. साहेब या निमित्तानं श्रीगोंद्याचा तुम्हाला अभ्यास आहे, तुम्ही भरभरून श्रीगोंदा तालुक्याला दिलं, कोणावर बोलण्या इतकं मी मोठा नाही, पण साहेब एक सांगणार आहे, गेल्या वेळेसची तुम्ही परिस्थिती पाहिली साहेब, गेल्या वेळेस मोठे उमेदवार ज्यावेळेस निघून गेले, मी तालुका अध्यक्ष होतो, 4 रूमच्या खोलीमध्ये त्या ठिकाणी आमच्यामध्ये राजेंद्र दादा राहुल दादांनी सांगितलं आम्ही ज्यावेळेस लढू शकत नाही, मनोहर पोटेंची 3 महिने झालं निवडणूक झालती, त्यांना सुद्धा विधानसभा लढण्याची ऑफर होती, पण त्यांना वाटलं मी आत्ताच नगराध्यक्ष झालो, मी कसं लढू, त्यावेळेस घनश्याम शेलारांनी निवडणूक केली. ही कोणत्या व्यक्तीची निवडणूक नव्हती मित्र हो, 99,000 काय, ते स्वतः उमेदवार म्हटले की मला 20,000 मतं पडले तरी चालतील, पण तुम्ही दोघं चौघं बरोबर राहा. त्या व्यक्तीला 99,000 मतं त्या ठिकाणी पडले आणि खऱ्या अर्थानं 2-3 हजार मतांनी फक्त निवडणूक ते त्या ठिकाणी हारले. हे याचं द्योतक आहे. उद्या सुद्धा श्रीगोंदा तालुका साहेब जर काँग्रेसला जागा सोडून घेतली, मी आत्ता फार बोलणार नाही, तुमच्याच मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये जर जागा सोडून घेतली तर निश्चित रूपानं कुणीही सामान्य कार्यकर्ता श्रीगोंद्याचा आमदार होऊ शकतो, हे या निमित्तानं मी या ठिकाणी सांगतो. आणि पुनश्च एकदा आपण सर्वांनी या ठिकाणी बोलवलं, मनोहरदादांच्या रूपानं या ठिकाणचे सगळे आले, त्यांचे मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
प्रतिनिधी Mushtaq Pathan, news today 24, Ahmednagar.